हम्म.
मोदी.
हां.
मोदीला.
हा, मोदींना मतदान म्हणजे पाहिजे.
मोदी सरकारनं तर काटा काढला सगळा शेतकऱ्याचा, आणि कशाला कोण मोदी सरकार अजून?
भाजप जर आलं तर दावच घ्यावा लागेल.
दावं घेऊन झाडाकडे.
दाव्याशिवाय पर्याय नाही.
भाजप सरकार आणखीन एकदा आलं म्हणजे बरं होईल ना.
हा, बरं होईल.
हम्म, देशाचा फार विकास होईल.
मी ज्या पक्षाचा आहे, ज्या महायुतीचा आहे, माझ्या माहितीप्रमाणे आणि केलेल्या विकासाच्या दृष्टिकोनातून महायुतीचं सरकार बरं का? काँग्रेसनं केलेल्या चुकामुळं काँग्रेसचं सरकार गेलं आणि त्याच्यानंतर मात्र दोन हजार अहो, मला बोलू द्या.
तुम्ही काय बरोबर केलं त्याचं उत्तर द्या आता.
आता बोलूच द्यायला तयार नाही
नाही नाही नाही नाही.
काँग्रेसनं नाही नाही एक मिनिट प्रश्न विचारू द्या ना आम्हाला तुम्हाला.
तुम्ही.
चालेल चालेल चालेल. हे थांबा आता, बोला तुम्ही, बोला बोला. नमस्कार, Ravi Satyashodhak या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आता पारा गावात आलेलो आहे, जिल्हा धाराशिव, तालुका वाशी. आणि हे गाव जे आहे हे बॉर्डरवर गाव आहे, धाराशिव जिल्हा आणि बीड जिल्ह्याचा. याच्या बाजूला बीड जिल्ह्याचा केज तालुका आहे आणि हे गाव वाशी तालुक्यात येतं. तर आपण एक व्हिडिओ पहिले या गावची काढलेली आहे, आता आपण या गावामध्ये दुसऱ्या लोकेशनवर आलेले आहेत. तर इथं पण आपण म्हणणं पाहून घेऊ, यांचं नेमकं म्हणणं काय आहे. उमेदवार एकदा सांगतो, तो उमेदवार जे आहे ते दोन हजार एकोणीसला ओमदादा राजे निंबाळकर हे या मतदारसंघातून खासदार झाले होते शिवसेना. आजही ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षात आहे आणि त्यांना तिकीट मिळालेलं आहे. आणि दुसरे जे आहेत ते archanatai patil आहेत, त्यांनी अजितदादा गटाकडून तिकीट घेतलेलं आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं. आणि त्यांचे जे हजबंड आहेत, मालक आहेत, तर ते तुळजापूर मतदारसंघातून भाजपचे आमदार आहेत. तर आता इथे आपण नागरिकांचं म्हणणं पाहू की तुमचा नेमका कौल कोणी कोणीकडे आहे. तर पहा आता तुमचं नाव सांगा.
बारीकराव चौधरी.
मग काय बाज
बारीकराव परशुराम चौधरी.
पूर्ण नाव सांगा.
कुठलं सरकार पाहिजे केंद्रामध्ये? मोदी प साहेब परत पाहिजेत का तुम्हाला काँग्रेसचं सरकार पाहिजे का? इथल्या उमेदवाराबद्दल काहीतरी सांगा, जे मनात आहे ते सांगा.
तुम्हाला काय बोलायचं ते बोला.
हां, का इथला उमेदवार जे आहेत आपले ओमदादा आहेत किंवा archanatai patil, तर कोण तुम्हाला खासदार म्हणून पाहिजे?
हां, खासदार म्हणून का आता आपल्याला काय त्यातलं कळत आहे?
हं?
आपल्याला काय कळत आहे त्यातलं?
मग केंद्रात कोणाचे सरकार चांगलं होतं?
हां
काँग्रेसचं तुम्ही जुन्या काळात सरकार पाहिले का आता मोदी साहेबांचं चांगलं आहे?
हां,
हं? नाही माहिती? मतदान मतदान करताना दरवेळेस हा, मग सांगा
आपल्याला नाही जमत. हा, मतदान करतात आम्ही. मतदान करतात.
सांगा काहीतरी, हा ऐकू द्या महाराष्ट्राला.
मतदानाला काय झालं?
हा?
काँग्रेस.
मतदान कोणाला करायचं विचारा ना.
हा,
मतदान घड्याळाला करायचं का मशालीला करायचं हे सांगा ना.
चांगलं कोणतं वाटतं तुम्हाला?
मशाल नवीन आली आता उद्धव बाळासाहेब ठाकरेंची.
हा, ओ ठाकरेची मशाल आहे हा सांगा ना.
हा, असं आहे. हम्म चल.
मोदी.
हा हा, मोदींना मतदान म्हणजे मोदी अजून तुम्हाला पंतप्रधान पाहिजेत अजून.
मोदीला. हां हां
हा, किती वर्ष पाहिजे अजून काही सांगता नाही येणार. हा, ठीक आहे, चालेल.
हां.
हा, या बोला तुम्ही.
हॅलो, रामलिंग दादराव तांदळे, फकराबाद.
हां, हम्म, हम्म.
बोला आता कुठलं तुम्हाला म्हणजे ओमराजे, archanatai patil का मोदी सरकार पाहिजे का काँग्रेस सरकार?
ओम ओमराजे पाहिजे आम्हाला. हां, आम्ही बाळासाहेब ठाकरेचे शिवसैनिक आहेत.
omraje nimbalkar पाहिजे तुम्हाला. हं?
हां, ही महागाई केली यांनी.
तुम्ही हां, मग काय?
सोयाबीनला चार हजार रुपये भाव असतो का सांगा ना तुम्ही? हां, दहा हजाराचा चार हजारावर आणला, कापसाचा ब तो बारा हजाराचा सहा हजारावर आणला.
हम्म.
काय दोन हजार आम्हाला देतात, खताचं पोत दोन हजारला करतात, सहाशेचं पोतं दोन हजारला.
हम्म. हम्म. हम्म.
आमचं आमचं चौदाशेचा हाणायला लागली ना ती. काय करायचं आम्हाला या सरकारचं?
हम्म, हम्म.
हां,
हम्म, हम्म. चल बरोबर आहे.
सांगा ना तुम्ही.
हो हो, महागाई वाढवली आहे तुमचं मत आहे, त्याच्यामुळे तुम्हाला
महागाई वाढवली. हां, पेट्रोल साठ रुपयाचं काँग्रेसच्या काळात होतं, एकशे दहा रुपये केलं.
हम्म, हम्म, हम्म.
मग आमचेच पैसे सगळे हाणायला लागले नाही.
मग काँग्रेसचं सरकार जर आलं तर काय तुमच्या अपेक्षा आहेत त्यांच्याकडून?
महागाई कमी करावा, खताचे भाव कमी करावा, एम एच पी बरोबर भाव द्यावा शासनाने.
हम्म, हम्म, हम्म. मिनिमम सपोर्ट प्राइस, हां, एम एस पी मिनिमम म्हणजे कमीत कमी भाव सरकारने जाहीर जाहीर करायला पाहिजे, जेणेकरून कमीत कमी तो भाव तर हां हां म्हणजे हो.
हां, प्राईज, हां हां, एम एच पीवर, हां, जाहीर केलेला भाव द्यावा ना. हां, स्वामी स्वामीनाथन आयोगाचा भाव द्यावा ना त्यांनी मा आणलेला. काय करायचं आम्हाला ह्यांचं? ही भाजप निक्क फसवे सरकार आहे हे भाजपचं.
हम्म, हम्म.
ना ना
बरं, तुम्ही शिवसैनिक किती वर्षापासून आहेत शिवसैनिक?
हां, आम्ही कळतं असं आम्ही शिवसेनेला मतदान करतो.
म्हणजे कट्टर शिवसैनिक आहेत.
हां, कट्टर शिवसेना.
बरं, इथले जे आमदार आहेत आपले भूमपारण पहिलेपासून शिवसेना,
मला मतदानाचा पहिला हक्क आला त्या प त्या शिवसेने भूमपरांड्याच्या आमदाराला आम्ही मतदान केलं नाही, ला केलं नाही, हां, नाही केलं
म्हणजे आमचे तानाजी सावंत आहेत, डॅशिंग आमदार नाही,
कशाच्या
का
कारण ते तिकडे
डॅशिंग
आमची इच्छा.
गेले शिंदे गटात
हां, डोसिंग
डॅशिंग बोलणे हे डॅशिंग नाही साहेब.
नाही का?
मग काय तळी तळी खेकड्याने फुटतात का सांगा ना तुम्ही?
ऐका ऐका की भूम
मग
हां
परंडावासी हा बरं का,
काय त्यांचं एक वाक्य सांगतो तुम्हाला,
हां,
भूम परंडा
खेकडा खेकडा बरेच जण म्हणतात, ते म्हणे की तळ फुटलं होतं का, खेकड्यांमुळे फुटलं होतं असं होतं.
कोकणातलं तळ फुटलं होतं
त्यांचे त्यांची
हम्म.
त्यावेळेस ते काय म्हणले की
ते ऐका, त्यांनी त्यांनी अभ्यास करून बोलले होते त्या गोष्टीवर, असं असं म्हणले होते ते.
हम्म.
कोकणातलं तळ फुटलं होतं त्यावेळेस ते काय म्हणले की खेकड्याने कोरलं तळ.
हम्म. हम्म.
तळ आजपर्यंत खेकड्याने कोरलेलं दाखवा आम्हाला, काय आहे का दाखवा.
हम्म. खरी गोष्ट.
आम्ही गेल्या वेळेस आम्ही भूमपरांड्यामध्ये मतदान केलं नव्हतं, काय आम्ही राष्ट्रवादीलाच मतदान केलं होतं, कधीच राष्ट्रवादीला केलं नाही, पहिल्यांदा फक्त केलं.
हम्म. हम्म. पहिल्यांदा केलं.
ते का केलं? सुप्रिया ताईचं वाशीला, सुप्रिया सुळेचं भाषण वाशीला केलं, फक्त चांगली व्यक्ती म्हणून आम्ही मतदान केलं.
हम्म, हम्म. हम्म. राहुल भैया मोठे, हां, मोठ्याला मतदान केलं.
राहुल पाटील भैया मोठ्याच्या मनावर केलं नाही आम्ही, फक्त सुप्रियाताई सुळेचे.
हां, सुप्रियाताई सुळेच्या बरोबर.
हां.
हो चाल, तुम्ही तुमचं नाव सांगा.
माझं विकास भराटे पारा.
विकास बराटे. बोला, काय मोदी पाहिजेत का काँग्रेस?
हो का, मोदी येऊ नसता काँग्रेस येऊ, पहिलं मराठा आरक्षणाला जो सहकार्य करील त्याच्या मग आम्ही मतदान करणार.
हम्म, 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 हम्म,
बांधेल ते धोरण आणि बांधेल ते तोरण आणि बांधेल ते धोरण हे जरांगे पाटील जे सांगतील त्यांचा आदेश ही आमच्यासाठी सर्वस्व आहे.
हम्म, हम्म,
आणि हे राणादादा पाटील यांनी हा काळा दिवस म्हणून म्हणजे विद्यमान आमदार असताना, एक मराठा असताना, हे दुर्भाग्य आहे मराठ्यांचं की मराठ्यांचे आमदार असून मराठ्यांच्या विरोधातली भूमिका घेतात.
हम्म, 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 हम्म,
म्हणून भाजप विरोधी, भाजप मुक्त भारत ह्यांनी म्हणलं तर काँग्रेस मुक्त, तर आपण आता असं शेतकऱ्यांची सुद्धा भूमिका हीच आहे.
हम्म, हम्म, हम्म,
आणि मराठा आरक्षणावर ची भाजपने जे विरोध केलेला आहे त्यामुळं भाजप विरोधी आम्ही आहेत आणि आम्ही भाजपचे विरोधी कायम राहणार, ही आमची भूमिका.
हम्म, हम्म, हम्म. नेते या, नेते या. हा, ए भैया बोल, ये या या. नाव सांगा साहेब.
विनोद गोडसे.
गोडसे. हा,
विनोद गोडसे.
विनोद गोडसे.
हा,
हा, काय म्हणणं आहे तुमचं आता सरकारबद्दल?
काय सरकार का कुणाचं बी असू द्या, सध्या आवाज मराठा आरक्षणाविषयी आवाज कुणी उठवलाय त्याच्यावर सध्या कौल आहे जनतेचा.
हम्म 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 हम्म. मग आता आपल्या मतदारसंघातल्या उमेदवारापैकी कोणी उठवले आवाज?
राणादादाने, ह्यांना आपल्या ओमराजेने, हा राणादादानं राणादादानं विरोधी भूमिका घेतली.
ओमराजेने. बरं, मला एक प्रश्न आहे मराठा आरक्षणाबद्दल. जरांगे साहेबांनी सांगितलं की ज्याला पाडायचं त्याला पाडा,
हा बरोबर आहे, मग आम्ही पाडणारच आहेत ना.
बरोबर आहे ना, पाडणारच ना.
म्हणजे
जी जी विरोधी भूमिका
जी विरोधी भूमिका घेतली त्यांना पाडा म्हणलेत.
म्हणजे हे बाकीच्या आपल्या पूर्ण मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये मतदारसंघाचे.
त्यांना, हा
त्यांनी नाव नाही सांगितलं, पण ज्यांनी मराठा आरक्षणाला विरोध
हा
ज्यांना विरोध केला त्यांना पाडा.
केलाय त्यांना पाडा. मग ही सुज्ञ आहेत आम्ही तेवढ्या, आमचं शैक्षणिक ताकद आहे तेवढी की त्यांनी आदेश दिला त्या आदेशाप्रमाणे आम्ही चालणार.
हम्म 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 चालेल. अजून कोणी? हा भैया इकडे. अरे बोल, मित्रात गप्पा मारत असतील भरपूर. हा <laughs> मित्रांमध्ये गप्पा मारत असेल. बोला सर, नाव सांगा.
बालाजी सुब्राव हानमार,
हम्म
ओमराजे.
ओमराजे निंबाळकर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. मशाल का?
मशाल.
मशाल.
ते अपक्ष
काय मोदींबद्दल काय मत आहे तुमचं?
ती काय मोदी बदल नाही, महागाईच्या ह्याच्यामुळं.
महागाई आहे जास्त आहे.
हां, ठाकरे साहेबाच्या काळामध्ये अकरा हजार भाव होता, आता बेचाळीसशे भाव आहे.
अजून काही मुद्दा काही? हम्म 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 यस, नाव सांगा.
तुला तुला काय बोलायचं आता?
काय ना मग हां, शकील सय्यद.
शकील सय्यद.
सय्यद मोहम्मडन. हां, बरं ऐका,
ए संजय सर,
हम्म हम्म
स्पीच आठ वेळेस खासदार म- गावात गावामध्ये आला.
आठ दिवस,
आठ वेळेस माझ्या गावामध्ये आला.
आठ दिवस. ओम ओमराजे निंबाळकर.
ओमराजे निंबाळकर.
हा हा हा
हो, आणि स्पीच माझं असं आहे,
हम्म
यार संजय तू म्हण
हां, सांगण्यासारखं नाही ते.
हा हा
हो, त्यानं सगळं सुटेबल केलं.
हम्म हम्म ते फोनचं काय, ते फोन उचलतात म्हणे कोणी जरी फोन लावला तरी.
हो.
तुमच्यापैकी कोणी लावलाय का फोन?
उचललेत उचललेत.
लावलेला आहे. या ना सर, या इकडं. नाही नाही, हां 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 या. बोला, नाव सांगा साहेब.
जीवन बराटे.
जीवन भराटे.
हा,
काय मोदी सरकार परत पाहिजे का काँग्रेस पाहिजे?
मोदी सरकारने तर काटा काढला सगळा शेतकऱ्याचा, आणि कशाला का मोदी सरकार अजून?
काटा काढला.
हां,
बरं, हे म्हणणं महाराष्ट्रात आहे का सगळ्या शेतकऱ्यांचं असेल का?
सगळ्या शेतकऱ्याचं म्हणणं आहे, सगळ्याचं बाईट घेतली ना तुम्ही.
हां हम्म, हम्म.
हो, सगळ्याचं म्हणणं आहे. हो,
बरं, ते मोदी काहीतरी देशाला फार वरच्या लेवलला नेणार आहेत म्हणे.
वरच्या लेवलला आम्हाला वरीच नाही देते आता, आम्हाला वरी शेती करायला लागते आता, चंद्रावर शेती करायची आता. मोदीने सांगितलं आता चंद्रावर शेती करा म्हणून.
आपण चंद्रावर जायचं आणि तिथं आपण शेती करायची.
हां, चंद्रावर शेती करायची आता ना.
ट्रॅक्टर घेऊन जावं लागेल आपल्याला आता एक.
ट्रॅक्टर घ्या जाऊ, पण काय त्याला.
<laughs> तुम्ही या, या तुम्ही.
नाही नाही ते नाही देत.
हो नेते या. हा? हो, तुमचं मत आलं पाहिजे याच्यामध्ये.
आणि सगळ्यात महत्वाचं काय माहित आहे का, शेतकऱ्याच्या प्रत्येक गोष्टीवर जीएसटी.
हा
तुम्ही पाईप घेतला त्याला जीएसटी, खताचं पोतं घेतलं जीएसटी, प्रत्येक गोष्टीच्या शेतकऱ्याच्या प्रत्येक मालाला.
हम्म हम्म
मग शेतकऱ्याच्या मालालाच का हमी भाव नाही?
हा जो मुद्दा आहे, मग शेतकऱ्याच्या प्रत्येक गोष्टीला हमी भाव द्यावा आणि शेतकऱ्यांचं जे काय वस्तू लागतात शेतकऱ्याच्या म्हणजे शेतीयुक्त ज्या वस्तू आहेत त्यांना जी एस टीच्या बाहेर काढून शेतकऱ्यांना तेवढं सहकार्य करावं, एवढीच भूमिका आहे शेतकऱ्यांची बी.
हम्म
आणि जो सोयाबीन असेल, तूर असेल, कापूस असेल, कुठलाही शेतकरी जो उत्पादन करतो, दूध, दुधाची आज काय अवस्था आहे?
ए इकडे
हा, दुधाची अवस्था काय आहे? कारण बावीस रुपयावर आणलं दूध,
बरं, मी काय आपण काय करू, डेअरीला काय भाव आहे सध्या दुधाचा?
बावीस ते चोवीस रुपये,
दुधाबद्दल मी थोडंसं बोलतो. इथे भट्ट्या आहेत, खव्याच्या भट्ट्या आहेत, काही लोक डेअरीवर दूध घालतात. एवढी वाईट अवस्था आहे. शहरामध्ये दूध ऐंशी ते नव्वद रुपये लिटर आहे आणि खेडेगावामध्ये म्हणजे जे मोठे शहर आहेत, मुंबई आहे, पुणे आहे, हैदराबाद आहे, बेंगलोर आहे, नव्वद नव्वद शंभर रुपये, एकशे दहा रुपयेपर्यंत लिटरचं दूध आहे. आणि शेतकऱ्यांना इथं एक किलो खव्याला भाव मिळतो एकशे वीस रुपये किलो, डेअरीला मिळतो एका लिटरला बावीस रुपये भाव. अत्यंत दयनीय अवस्था आहे. म्हणजे माझा जो अनुभव आहे, पेंडीचा सुद्धा खर्च निघत नाही. तर
नाही नाही निघत नाही
सतराशे
सरकारने आता
खर्च.
रुपयाला पोतं झालंय साहेब, सतराशे रुपयाला पोतं आहे.
हा म्हणून जी पेंड लागते सकाळ संध्याकाळ त्याचे पैसे सुद्धा त्याच्यातून निघत नाही दुधातून.
हां, आणि आजचे दिन आजचे दिन म्हणण्या म्हणण्यात ही कधी त्यांचे आजचे झाले हो नेते मंडळी का, जे सर्वच पक्षाचे, पक्षाचे काय घेणं देणं नाही आपल्याला.
हम्म. म्हणजे या गोष्टीवर सरकारने विचार करायला पाहिजे.
आजचे दिन कुणाला आहेत? शेतकऱ्याला सोडून सगळ्यांना आहेत.
सरकारने, ते कुठल्याही पक्षाचं सरकार असो की या विचार केला पाहिजे. हा, तुमचं म्हणणं, या तुम्ही या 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 मत मांडा
या दादा या.
हा हाय की.
लोकसभेच्या निवडणुकीबद्दल.
हा,
नाव सांगा साहेब.
विलास गोविंद चौधरी, पारा.
पारा.
हम्म.
हा, आता कुठलं सरकार पाहिजे देशामध्ये? भाजप सरकार पाहिजे का काँग्रेस? काय वाटत?
हम्म, आता भाजप जर आलं तर दावच घ्यावं लागेल,
दावं घेऊन झाडाकडे.
दाव्याशिवाय पर्याय नाही.
हम्म हम्म हम्म
भाजप जर आलं तर दावं घ्यावं लागेल.
हम्म
महिना झालं केवायसी चालती, महिना झालं केवायसी चालती, तरी बी कुणाचं काय होईना,
हम्म हम्म म्हणजे केवायसी झाल्याशिवाय पैसे येणार नाहीत अकाउंटवर.
येणार नाही. मर महिन्यालाच मरतोय काय माणूस महाराष्ट्रातला, सारखी केवायसी वरच चालू आहे भर.
हम्म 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 हम्म
हो हो, सहा महिन्याला. अहो मी काय म्हणतो,
हम्म.
बरं दादा,
काय नाही काय नाही, बोला बोला, काय नाही काय काय नाही, बोला बोला
असं हां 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 बरोबर, रिलॅक्स बोला, रिलॅक्स.
हो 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 हो
बोला, व्यवस्थित सगळं.
पण मग हां मग आधार कार्डचं एकदा जर केवायसी कुठल्याही शेतकऱ्याने करू द्या, तो हयात असताना त्याला केवायसी करण्याची गरज लागू नये, ही सुद्धा सिस्टीम बरं का.
हो
हम्म
एकदा केवायसी केल्यानंतर त्या माणसाला काय गरज आहे केवायसी करण्याची? ही म्हणजे अधिकाऱ्यांनी ही पळवाट काढलेली, हे जे जो मुद्दा आहे का पळवाट काढलेली.
मुद्दा द्या की मला मुद्दा बोला की मला तुम्ही मुद्दा सांगा.
हम्म हम्म
आणि राहिला दुधाचा प्रश्न, हा दुधावर बरं का बरं का दुधाविषयी इथं ऐंशी टक्के शेतकरी ही दुधाच्या दुधावर व्यवसाय करतात, म्हणजे त्यांचा जो साईड बिझनेस आहे तो दुधावर आहे.
हो,
हम्म हम्म
म्हणजे गाईच्या किमती, चाऱ्याची किंमत आणि पेंडीचा भाव आणि मिळणार उत्पादन ह्याच्यामधली जर तफावत काढली तर शेतकऱ्याच्या हातात काय राहतंय?
काही नाही सही.
आणि नांगरणीपासून मळणीपर्यंतचा जो खर्च काढला सोयाबीनचा तर हातात किती पैसे राहतात?
ही काँग्रेसचं का बरं का होतं म्हणायचं, त्यांच्या काळात कमीत कमी शेतकऱ्यांच्या हमी भाव तरी होता. बाकीचे काय घेणं देणं नाही. तो राहुल गांधी कसला आहे काय मोदी कसला आहे काय कुणाला काय घेणं देणं नाही. शेतकरी जगला पाहिजे, शेतकरी जगला तर देश जगेल.
म्हणजे मिनिमम सपोर्ट प्राईज आता काय स्वामीनाथन आयोग लागू केला म्हणतात ते, पण त्याचं हां ते फक्त मग हां पण त्याचं काय ग्रामीण
कधी लागू केला, कोणी केला, अंमलबजावणी केलेलं नाही त्याचे.
आणि आणि नुकसान भरपाई सहा हजार देतो, दोन हजार देतो, गॅसचा भाव हे जे आणि सहा हजार देतो, ही काय तुम्ही आमच्यातला टॅक्स घेतात जी एस टी शेतकऱ्याच्या प्रत्येक एका वस्तू रुपयाला जी एस टी लावलेला आहे त्यांनी.
भागापर्यंत आलेलं नाही, अंमलबजावणी झालेलं नाही असं वाटतं.
मग आम्ही टॅक्स भरतो म्हणजे आम्हाला सुविधा देणं गरजे गरजेचं आहे ना. हां, ही गोष्ट खरी ना. मग आज जर समजा दहा वर्ष दिले ना ह्यांना, ह्यांनी दहा वर्षात काय केलं? ह्या ह्या कंपन्या विकून टाकल्या
हा सर सरकार येणार आहे ठाम, ही सरकार येणार आहे ठाम. हे असं कशासाठी फिरतंय मग हे मीडिया बिडिया घेऊन?
हम्म.
त्याला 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 काय वाटायला लागलं? मी येत नाही असं वाटायला लागलं.
आणि निवडणुकीवर खर्च किती केला, ॲडव्हर्टाईजमध्ये किती खर्च करतोय.
हा हा हा
त्याच्यापेक्षा जर शेतकऱ्यावर तुम्ही खर्च केला, शेतकऱ्यांच्या बाजूने जर तुम्ही उभा राहिला तर शेतकरी तुमच्या बाजूने उभा राहणार आहे.
हा हम्म
आज शेतकरी तुमच्या विरोधात काय, ह्याचा विचार सरकारने करायचा आहे.
तीन तीन महिने केवायसी कुठं असते हा
आणि राहिला प्रश्न दोन हजार बावीसचा नुकसान भरपाई अजून पण भेटले नाही. केवायसी करण्या करण्यात हो का रातच्या रात्रीच्या साईडवर चालू आहे, सारखंच केवायसी आहे, साईट चालू आहे बंद आहे, साईट चालू आहे बंद आहे.
सारखी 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 कागद घेऊन हिंडायला लावतंय, म्हणजे नादारा लावतंय.
हम्म, हम्म, हम्म.
हा.
म्हणजे सर्वसामान्य जनतेनं जगायचं का का नाही हा प्रश्न निर्माण आहे आता साहेब.
चालेल, अजून कोणी या मत मांडा.
दादा द्या ना मत.
या साहेब,
ये दादा, ये दादा.
नाव सांगा साहेब.
मनीष बराटे.
हां, काय म्हणणं आहे?
भाजप सरकार आणखीन एकदा आलं म्हणजे बरं होईल ना.
हां, बरं होईल.
देशाचा फार विकास होईल, अदानी अंबानीचा विकास होईल.
हां हां. हम्म, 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 हम्म.
सगळ्या सरकारी कंपनी विकायचं काम यांनी केलं दहा वर्षात.
ते म्हणतात प्रायव्हेटायझेशन चांगलं असतं, सरकारी कंपन्यात लोक कामं करत नाही असं म्हणतात.
अहो काँग्रेसने, पंडित नेहरूंनी, इंदिरा गांधींनी ज्या कंपन्या मोठ्या मोठ्या सरकारी केल्या होत्या त्यांनी फक्त विकायचं काम केलं.
हम्म.
राम मंदिर बांधून प्रश्न मिटत नाही, बेरोजगारीचा प्रश्न मिटला की यांनी?
हम्म, हम्म.
शेतक शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करतो म्हणले, केलं का ते?
हम्म.
दोन हजार चौदाला साडेचार हजार भाव होता सोयाबीनला, आज तीच परिस्थिती दहा वर्षानंतर. उत्पादन खर्च दुप्पट वाढला, कापसाला भाव नाही, कांद्याला भाव नाही.
हम्म, हम्म.
शेतकरी वर्गाला यांना कशामुळे मतदान करा?
बरं, दोन हजार चौदामध्ये मोदी साहेबांची लाट होती, दोन हजार एकोणीसमध्ये पण होती आणि एवढ्या सीट आल्या. आ- आत्ताचं काय म्हणणं आहे तुमचं, काय असेल महाराष्ट्रामध्ये सर्वे
ई व्ही एम मशीनवर येतात ना त्यांच्या चारशे पार.
ईव्हीएम मशीनवर? पण मला वाटतं नारा बदलला आता, अबकी बार चारशे पार नारा बंद झालाय. बरं, महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस जागांपैकी भारतीय जनता पक्ष आणि त्याचे मित्र पक्ष किती जागा येतील?
आप आपकी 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 बार भाजप तडीपार
तर बापकी बार भाजप तडीपार.
बस.
नेते या, नेते बोला
हो थांबा थांबा थांबा.
बोला, काय मग शिवसेना शिंदे गट काय म्हणतोय? शिंदे गट.
आज खरं म्हणजे रामजन्म आहे. रामजन्माच्या रामजन्म महोत्सवाच्या तमाम पारानगरी धाराशिव जिल्हा भारतवासियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी मी देतो. तर विषय आजच्या दिवशी तरी किमान रामजन्माचा विषय आहे आणि त्याच्यामुळं बाकी राजकारणावर बोलायला नको, परंतु एकंदरीत तुम्ही प्रश्नच विचारला आहे तर मी एक एकाच वाक्यात उत्तर देईल की मी ज्या पक्षाचा आहे, ज्या महायुतीचा आहे, माझ्या माहितीप्रमाणे आणि केलेल्या विकासाच्या दृष्टिकोनातून महायुतीचं
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
अरे विकास कुणाचा केला?
सरकार बरं का?
कुणाचा केला का ऐकलं मी, कुणाचा केला विकास?
हा विकास, थांबा थांबा एक मिनिट थांबा
नाही, ही चर्चा आहे, चर्चा आहे, चर्चा आहे
नाही नाही
मी बी चर्चाच करतो.
ही. हा, हा.
विकास कुणाचा केला सांग.
बरं ऐका ना, बरं एक मिनिट,
विकास कुणाचा केला ह्यांनी? त्यांनी विकास कुणाचा केला?
मी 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 दोन
अरे नेत्याचा विकास केला, जनतेचा केला का विकास त्यांनी?
नाही थांबा.
मी दो
बरं एक मिनिट, आपले आमदार विद्यमान आमदार विद्यमान आमदार आहेत.
जनतेचा केला का विकास? कशाला बोलतो दुसरं?
एक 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 जण बोला ना, एक एक जण बोला की
ऐका ना एक मिनिट, एक मिनिट थांबा, दोन मिनिट दोन मिनिट थांबा.
विकास कुणाचा केला सांग.
चला चला
आपले विद्यमान आमदार आहेत.
विकास कुणाचा केला सांग.
एक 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 चर्चा, एक एक चर्चा.
हा बरं बरं हा बोला बोला बोला.
ह्याच्यावर गरजच नाही ना मग, ह्याच्यावर काय गरज आहे?
हे झालं बोल. हा.
ये
त्याच्यावर तर पाहिजे ना,
बरं ऐका, हा बरं हा
हो ना मग, एक एक एक
त्याच्यावर तर पाहिजे ना.
प्रश्न थांबा, त्यांना उत्तर द्या.
चालते चालते, चला चला.
विकास कुणाचा केला सांग.
बरं उत्तर द्या, उत्तर द्या, उत्तर द्या.
नाही नाही हा
जनतेचा केला का तो कार्यकर्त्याचा केला सांग.
नाही अं,
ऐका ऐका, एवढंच उत्तर देईन मी की या ठिकाणी तुम्ही चॅनल घेऊन आलात, युट्यूबच्या माध्यमातून प्रत्येकाला स्वतःचं मत मांडण्याचा अधिकार आहे बरं का.
आहे की हा,
आणि त्याच्यामुळं या ठिकाणी अगोदर काँग्रेसनं केलेल्या चुकामुळं काँग्रेसचं सरकार गेलं आणि त्याच्यानंतर मात्र दोन हजार अहो मला बोलू द्या, आता
तुम्ही काय बरोबर केलं त्याचं उत्तर द्या आता.
नाही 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 नाही
बोलूच द्यायला तयार नाही तुम्ही.
काँग्रेसनं नाही नाही एक मिनिट प्रश्न विचारू द्या ना आम्हाला तुम्हाला.
चालेल चालेल चालेल. ए थांबा आता, बोला तुम्ही, बोला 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 बोला, या या तुम्ही माझा मत ए या या माझा तुम्ही, चला चला, झालं झालं, चालेल, एक मिनिट चला.
या दादा बोला तुम्ही.
आहे अजून कोणी? या मित्रांनो, या. नवीन मतदार, नवीन मतदार सांगा काहीतरी. या नवीन मतदार, थांबा थांबा, तुमचं झालं बोलणं.
यार तू गप. हो या ना, या की नेते, या खाली या. दादाराव बोला.
या या.
हा
नाव सांगा,
कांद्याचं काय?
नाव सांगा.
दादाराव अंगद बराटे.
हां बोला आता काय.
मी एक शेतकरी आहे आणि शेती म्हणजे मी ओमराजेला एक ओमराजेला मी एक मेसेज केलेला आहे.
हां हम्म
मेसेज असा केलेला आहे, आमच्या भागात जे पाणी पडतं ते पाणी पूर्ण कर्नाटकमध्ये जातं.
हम्म
आमचे आमच्या बंधाऱ्याचे पूर्ण दरवाजे चोरीला गेलेले असल्यामुळे बरं का, मी त्यांना एक मेसेज केला होता की ह्या बंधाऱ्याचे कवड टाकायच्या ऐवजी आ खालून अर्ध्यापर्यंत सिमेंट बंधारे करावेत, जे क वा कळंब तालुक्यात आहेत, अशा प्रकारे इथं वाशी तालुक्यात व्हावं, जेणेकरून पाणी अडवून राहावा, शेतकऱ्याला त्याचा फायदा व्हावा.
हम्म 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 हम्म
पण त्याच्याकडं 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 पूर्णपणे ह्या राजकारणी लोकांचं दुर्लक्ष आहे.
एक मिनिट, शेख साहेब साहेब हम्म
आणि नदीचं खोलीकरण जर म्हणाल तर ही काय करतात की पहे अख्ख्या नदीचं पाटवण केलं ह्यांनी आणि त्याचा काहीही उपयोग इथं होत नाही.
हम्म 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 मग ओमदादा काम करतील का? तुमचा विश्वास आहे का?
ओमदादा ओमदादा सुद्धा काम करत नाहीत.
नाहीत का?
मी ह्या मताचा माणूस आहे.
हां हां हां
कारण काय आहे, फक्त ते काय म्हणतात, मी कोणाची टिपणी, कोणाला एस टीत जागा भेटाना, कुठं कोणाचे मी रातचं फोन उचलतो, फोन उचलण्याच्या व्यतिरिक्त त्यांनी काही कामं केलेली नाहीत.
हम्म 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 हम्म
माझं एक मत आहे, त्यांना मी मेसेज केला होता की आमच्या भागात
हम्म नाही, तुमचं मत आता कोणाला असेल, archanatai patil की ओमदादा? का केंद्रात कोणतं सरकार तुम्हाला वाटेल की जे शेतकऱ्याचं भलं करू शकतं, काँग्रेस सरकार का भाजप सरकार?
मी ह्यांना केंद्रात सर जे शेतकरी जी शेतकऱ्याची बाजू धरेल ती तीस सर तीस सरकार भविष्यात त्यांनी समजा उद्याच्याला मतदान करायच्या टायमाला त्यांनी एक तरी शेतकऱ्याचं काम धरावा, जेणेकरून आज दुष्काळ आहे, अनुदान नाही, ही फक्त काय सांगतेत की तुम्ही फक्त काय करा, कागदोपत्री पळवा नुसतं, की ते काहीच काम करीत नाही, अनुदान नाही, विमा नाही.
नाही, पण आता भविष्यात कोणतं असू शकतं असं सरकार? हम्म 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 हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि दुष्काळीमध्ये चालू दुष्काळामध्ये ह्यांची कर्जमाफी नाही, बँकेला ह्यांचे काही ता विषय नाही, बँकेवाले तगादा लावतात, कर्ज भरून घ्या, कर्ज भरून घ्या.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
तर ह्यांनी आज कर्जमाफी द्यावं लागते आणि कांद्याची निर्यात बंदी उठवावं लागते.
हा, म्हणजे कांद्याला भाव चांगला मिळेल.
कांद्याला भाव आणि आज आज सगळा बाजार खुला करून शेतकऱ्याला दोन पैसे फायदा व्हावा ह्या मताचा माणूस आहे.
चालतंय. हम्म, हम्म, हम्म. या या, कोणी बोलायचं बोला. त्यांचं काय?
बघा ना काय आहे ते. कवा केली, कवा झाली, किती पैसे, कुठे यायचे?
केवायसी केली चार तारखेला, हम्म, चार एप्रिल दोन हजार चोवीस.
हा हो हा
पैसे किती येणार? दहा हजार एकशे सेहेचाळीस येणार आहेत का?
हो.
हो, मग आले नाहीत ते पैसे.
काल नाही,
आज आज किती तारीख आहे?
काय येत नाहीत म्हण,
आज सतरा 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 एप्रिल आहे.
काय येत नाही. हा, काय येत नाही. दहा दिवसाच्या आत पैसे देतो म्हणले होते, पण पंधरा तारखेला.
हम्म, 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 हम्म. यांचं म्हणणं या या.
हम्म.
बरं, हे पैसे कशाचे आहेत हे केवायसी? या ना पुढे या.
आ, ही पद्धती पैशाची अतिवस्तीची आहे.
हम्म, हम्म, हम्म.
माझं बाकीच नाही काय अतिवस्तीचं.
हम्म, हम्म.
हा, काय दिलं नाही.
चालेल.
केवायसीच पाहिजे तर घ्या केवायसी.
म्हणजे हा प्रश्न सरकारला विचारायला पाहिजे की का आमचे पैसे आले नाहीत.
तुला लिहिलं तुम्हाला लिहिलं, तुम्ही काय तिथं?
हो, मी राहिलो असतो तिथंच.
हो हो,
लोकांचं म्हणणं तुम्ही ऐकून घेतलं असेल. ही पारा गावातली आपण दुसरी व्हिडिओ कंप्लीट केलेली आहे.
माहिती ना. हं,
तर तुम्ही ठरवू शकता, लोकांचं म्हणणं मी तुमच्या पुढे मांडलेलं आहे.
दहा तारखेला म्हणजे पंधरा तारखेला तो आज तारीख किती?
तर चॅनलवर व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद आणि तुम्ही सर्वांचे मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.
नाही नाही तारीख किती आज?
हां, तुमच्या सगळ्यांचा मी आभारी आहे.
नाही नाही तारीख किती आज?